नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे महाराष्ट्राची ओळख भजे आणि कढी. चला तर मग बनवूयात. पारंपरिक पद्धतीची अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी माठातलं ताक घेत आहे. ताक छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. एका भांड्यामध्ये ताक काढून घेत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची घेतलेली आहे वाटून, त्यामध्ये लसूण अद्रक घातलेलं आहे, 2 चमचे बेसनचं पीठ छान असं मी फेटून घेत आहे, 2-3 कढीपत्त्याचे पानं आहेत, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट आहे आणि चिरलेली कोथिंबीर. छान असं मी बेसन जे आहे ते ताकामध्ये फेटून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरे. छान असे तांबूस वाणावरती जिरे तळत आले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. जिरे जे आहेत ते असे लालसरच होऊ द्यायचे आहेत, नाहीतर वर कढीवर पांढरे दिसतील. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट. छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. ती जेव्हा आपल्या कढईला चिटकेल तेव्हा आपल्याला ताक टाकायचं आहे. छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आणि त्या तेलामध्येच आपल्याला हळद पण घालायची आहे, मिक्स होईल. मी हळद पण घालून घेतलेली आहे. तर आता मी ह्यामध्ये लाल तिखट घालणार नाही आहे. तुम्हाला जर कलरसाठी हवा असेल तर काश्मीरी लाल मिरची घालू शकता. मस्त अशी फोडणी देऊन झालेली आहे. फोडणी ही लोण्यामध्ये दिली तरी चालेल, तेल नसेल टाकायचं तर लोणी जरी टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी घालत आहे 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, वरती घालत आहे मी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर आपल्याला साखर पण घालायची आहे. थोडंसं जे आंबटपणा आहे ते राहत नाही. छान अशी मी उकळी फोडून घेत आहे कढईला. 5 मिनटं आपल्याला मंद आचेवर असं झाकून ठेवायचं आहे. झाकल्याच्या नंतर कढी ही उतू जात असते, तर ह्याची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आता मी भज्याची तयारी करत आहे. त्यासाठी मी प्रथम एका भांड्यामध्ये बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी घालत आहे उभा चिरलेला कांदा. तर कांद्याला तुम्ही अगोदर मीठ आणि चटणी लावून बाजूला पण ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये पण बेसन घालू शकता. त्यानंतर मी घातलेलं आहे कोथिंबीर, जिरे घातलेले आहेत मी, सवते जिरे आहेत. छान असा ओवा हातावर क्रश करून घ्यायचा.
त्यानंतर मी घालणार आहे बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ, हळद आहे, हळद नाही घातली तरी चालेल, प्रत्येकाची आवड असते. आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आणि हे हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आणि जिरे एकत्र वाटलेलं पेस्ट होती ते पण टाकलेली आहे मी. त्यानंतर आता आपल्याला अगोदर हाताने चोळून घ्यायचं आहे, जे कांद्याला पाणी वगैरे असते ते शोषून घेते. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. छान असे आपले कुरकुरीत भजे जे आहेत बनवून तयार होतील. मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. मी अगोदरच कढईमध्ये तेल टाकलेलं होतं, छान असं गरम झालेलं आहे. चला तर मग आता आपण गरमागरम भजे काढूयात. मस्त असे हे भजे तळत आहेत, मस्त असे कुरकुरीत भजे बनून तयार आहेत. मी माझे भजे काढत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हो कमेंट करून सांगा भजे कढी कशी झाली ते. चला तर मग करूयात फस्त. धन्यवाद.